राम राम.
राम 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 राम. हा, बरं आहे सगळं.
तुमचं कसं काय मग?
चांगलं आहे.
बसा बसा घ्या.
बसा इकडे बसा.
बरं आहे मग कसं सगळे?
हा, निवांत आहे. तुझं कसं काय पिल्लू? काय शाळा बिळा जातो का नाही?
बरं आहे, तुमचं काय? हा, जातो जातो.
हा, अजून काय मग? दीदी कशी काय, बरी आहे का?
हा, बरी आहे दीदी.
भैया?
हा, भैया.
भैयाला आणलं नाही काय नाही?
भैया नाही आला, त्याचं कॉलेज आहे हो.
हाय व्हय?
हा.
बर बर, बस बस बस.
हा, बस ये इकडे ये. ये, ती मांडीवर बस.
ए, पाणी आणणार आहे दोन तांबे. घ्या पाणी घ्या पाहुणा.
जास्त झालंय ऊन.
हा, ऊन आता हाय, उन्हाळा चालू आहे ना, उन्हाळ्यामुळे जरा ऊन पडतंय आता. पाणी प्या.
हा, फिल्टरचं पाणी नाहीये.
हा. मग अजून काय म्हणताय?
काय ना, बरं आहे. रामू कुठे आहे?
हो, राम राम.
पॅन्ट घालून जायचं का हो?
काय कोणाला अक्कल नाही काय नाही, पाहुणे एवढं आले घरी दारू पिऊन येते सारखं. त्याला सांगितलं होतं बघा दारू पिऊन आला म्हणून, मुद्दाम करतोय बघा हे.
काय थोडं जास्त घेतलं.
काय थोडं जास्त बिस्त काय नाही तसलं. बस खाली बस तू.
नाही
खाली बस, खाली बस.
काय म्हणतात
खाली बस.
तिकडे जाऊ जा. तिकडे जाऊ जा.
हा, बोल.
हा, बस बस खाली बस.
हा, ठीक आहे, चला की कार्यक्रमाला
हा.
हा, कार्यक्रमाला जायला अशा अवस्थेत कार्यक्रमाला कसं जायचं आता?
जायचं आपल्याला. काय नाही, उगाच थोडं घेतलो सकाळी.
कशाला घ्यायचं आजच्या दिवस? जर नाही घेतलं चालत नव्हतं. पाहुणे वेळेला आपण घालायचं नाही.
चला ना, चला हो, चला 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 चला.
चला.
चला, ए.
अरे पावले.
हो, राम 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 राम.
राम राम पाहुणे, राम राम.
कस काय मग, बरं आहे ना?
हा, बरं आहे बघा, बरं.
तुमचं कस काय? कधी आला तुम्ही?
मला पण चांगलं आहे आमचं पण.
ये की सागर, काय चाललंय मग, बरं आहे ना?
आता झाले. जेवणाचं काय व्यवस्था आहे की नाही?
जेवणाची सोय आहे की मोठा बिट्टा सगळा जामून आहे, लाडू आहे, सगळं आहे, जावा तुम्ही.
थोडं जावा तिकडे जेवायला तुम्ही, थोडं काम आहे इकडे या. थोडं काम आहे इकडे या थोडं.
बर बर, आलो आलो. ए तुम्ही चला रे पुढे, आम्ही आलो. हा बोला आता. कशाला बोलून साईडला?
हो, थांबा की जरा.
बोला की, बोला की.
काम आहे थोडं, बसा इथे, इकडे बसा.
ते जरा कार्यक्रमामध्ये धावपळ आहे जरा, मला नियोजन करायला लागते हो.
बसा बसा इकडे, काम आहे थोडं.
नियोजन करा, मग बसा की पाहुणा, असं काय अवघड आहे तुमच्या
हा, बरं करतो हो. चला, परत बसू की नाही? एक 10 मिनिट थांबा की, कार्यक्रम होते की एवढा आपला
होऊ दे की काय.
हो, काय आपलं आहे की नाही?
साखरपुड्याचा 10
काय म्हणलं तुम्हाला? सकाळी फोन लावलो काय?
तुम्हाला लावला की फोन तुम्ही आता.
काय राव फोन करू नये काय इज्जत आहे काय की नाही आपलं?
आता तुम्हाला तुमची इज्जत लय आहे म्हणून तर आम्ही तुम्हाला रामराम घातला.
हा
पण आता विषय असा झालाय, मी झालोय दुपारी आणि मी आल्यापासून मलाच काय नाही इथं.
हा.
आता माझ्यापाशीच काय नाही तर तुम्हाला सोय कशी करायची?
अहो तुमचे
आणि विषय काय झाला, मी पितो म्हणून मला रुपया बी दिला नाही. बायकोने पैसे काढून घेतल्यात, मेवण्याने पैसे काढून घेतल्यात. आता लय अवघड खेळ आहे. आता काय करायचं?
पाहुणं तुम्ही आमच्या पुढे आलाव येताव म्हणून नियोजन करताव म्हणून आणि असं वय आता.
बरोबर का? आता तुम्ही आता काय तुम्हाला सांगून सोय उपयोग नाही. आता एक आमचा मित्र आहे, त्याला मी जरा त्याला काहीतरी त्याला गडणं घालतो, त्याला बोलवून आणतो.
हा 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 हा
हा? तुम्ही टेन्शन घेऊ नका.
तुम्ही काय पण करा, आपल्या व्यवस्था व्हायला पाहिजे.
बरं तुमच्या 100 आहेत
हा, हे काय
हा हा,
बरं,
बोलला, हे लाखात शब्द बोल.
काय पण करा, आपल्या व्यवस्था करा.
हा एक काम करा, तुमच्याकडे 100 रुपये आहेत का?
100 रुपये कुठले? हो, आमच्याकडे नाही.
असलं तर घाला की मी बाकीचं वरचं करतो.
अहो पाहुणा,
बरं ठीक आहे, 100 रुपये घालतो.
मी तुम्ही 100 घाला, मी
चला, पुढचं नियोजन तुमचं.
हा पुढचं
वरचं नियोजन जरा काहीतरी जुगाड लावतो. काय 5 मिनिट थांबा.
बरं ठीक आहे, नियोजन व्हायला पाहिजे.
हा नियोजन
हो.
हा, मग त्याच्याशिवाय आम्ही जेवण करत नाही.
करतो मी, थांबा. आपला दोस्त आहे. नाही जेवण करू नका, तुमचं नियोजन लावतो मी, टेन्शन घेऊ नका. काय झालं?
काय रे पोरं, काय झालं?
बोलवले तर कार्यक्रम
कोणी बोलवलंय? आलोच मी, चल थोडं पुढे मी आलो. एकच मिनिट थांब, आलो.
तू पुढं हो, तू पुढं हो, पोरांना पाठव, नंतर जाऊ आपण.
पुढं
हा, जाऊ, नंतर जाऊ, हो.
5 मिनिट झाला ना तुमचं नियोजन लावा. चला चला.
जेवण झालं.
हा.
जामून कुठं आहे?
जामूनच नाही की.
मागवतो.
पाहुणं भाजी हो. अहो, पाहुणा, गुलाबजामुन द्या की राव जामून.
द्या की जामून.
अजून एक द्या, मला दिलंच नाही. पाक द्या, पाक द्या.
बस.
पाक द्या थोडं.
पोट भरून जेव.
आणि जामून घरी घेऊन जायचं का?
हा,
येतो का आता ये नाही रे.
बाप येऊ दे.
तीन द्या. दोन दोन.
जामून.